नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आवडतं युट्यूब चॅनल police bharti guru हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर मुंबई पोलीस चालक फायनल कट ऑफ कधी येणार, गुणांची यादी, ओपन मेरिट किती लागणार, ओबीसी मेरिट किती लागणार, कट ऑफ किती लागणार, या संदर्भात मी तुम्हाला बोललो होतो का एक व्हिडिओ मी तुम्हाला नक्की एक व्हिडिओ त्या संदर्भातला घेऊन येईन. या संदर्भात पण मी तुम्हाला काल या ठिकाणी सांगितलं होतं, परंतु प्रॉब्लेम असा झाला की मी काल थोडंसं कामात म्हणजे बाहेर असल्यामुळं मी तो व्हिडिओ काल आणलेला नाही आणि खरं तर मी आज पण तो व्हिडिओ बनवलेला नाही. कारण काय झालं की मुंबईचा चालकचा मुंबई शिपाई पदासंदर्भातला मी व्हिडिओ बनवलेला होता. तत्पूर्वी एक काम करा, जे नवीन विद्यार्थी त्यांनी चॅनलच पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा आणि खाली माझ्याकडं वनरक्षक पोलीसचे ग्रुप जे आहे त्या त्या ग्रुपला पण जॉईन व्हा. ओके, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सर्व कॅटेगरीचं मेरिट काय असू शकते, एका प्रकारचं एक मेरिट मी तुमच्या समोर या ठिकाणी ठेवलेले, एक मेरिट तुमच्या समोर आणलेले मित्रांनो. आता जे मी काल सीपीचं मेरिट लावलं होतं, हे मेरिट भरपूर जण लोकांना वाटलं का हे मेरिट लय लावले सर आणि हायेस्ट मेरिट लावले, एवढं मेरिट लागूच शकत नाही, काही पहिलं म्हणलं तर 130च्या प्लस जाऊच शकत नाही. अहो 130 प्लस जेवढं जागा आहे तेवढे मॅसेज आलेत आणि 130 प्लस कसं मेरिट जाऊ शकत नाही. एक महाभाग मला बोलला, एक म्हणजे क्लासचा चांगला शिक्षक होता, म्हणजे चालकचं जाऊ शकत नाही. कसं शक्य आहे चालक जाऊ शकत नाही? चालकचं मेरिट 130च्या खाली राहूच शकत नाही. ओपन ओबीसी, NTD, NTC, PGA 130च्या खाली येणार नाही ओपनचं मुलांचं ते मेरिट. आत्ता सांगतो तुम्हाला, त्याच्या खाली नाही येणार ते मेरिट. जागा किती आहे, पाठीमागचा मेरिटचा अंदाज काय आहे, पाठीमागच्या वेळेस मेरिट होतं किती, आता मेरिट किती आहे, काय आहे त्याचा काही थोडंसं फार काहीतरी असतं ना. आता मी फायनली मला सांगा, महाराष्ट्रामध्ये कट ऑफ मी टाकलाय फक्त, सगळा डायरेक्ट ओपनली कट ऑफ टाकतो. प्रत्येक जण काहीतरी सांगतं कट ऑफ काढू शकत नाही आपण, कट ऑफ काढता येणार नाही, कट ऑफ सांगता येणार नाही. कट ऑफ सांगायला पण मला नो त्याला आहे ना फार हे लागतं, हा ना, प्रेडिकेशन लागतं आपलं का परफेक्ट. तुम्हाला माहिती पाठीमागच्या मी 122चा कट ऑफ सांगितलं होता मुंबईचा आणि 121चा लागला होता, एक मार्काचा फरक झाला होता फक्त. प्रत्येक कॅटेगरीमध्ये एक एक मार्काने रिटर्न आला होता, नाही तर सगळा कट ऑफ बरोबर होता. आणि जो मी सीपीचा कट ऑफ तुम्हाला सांगितलं ना तोच कट ऑफ तुम्हाला आत्ताच सांगतो, जो मी सीपीचा कट ऑफ सांगितलं तोच कट ऑफ हा तसा राहणार. फार तर त्याचे 1-2 मार्क खाली येऊ शकतं, पुढं तर काय जाणार नाही मला वाटतं, पण खाली येऊ शकतं. आणि तुमच्या समाधानासाठी कमी कट ऑफ लावायचा, मग तुम्ही काहीतरी कमेंट्स करणार, हे मास्तर मोकार कट ऑफ लाविते, मोकार लांब. अरे बाळांनो, प्रश्न त्याचा नसतो, ते लागल्यावर कळतं. पाठीमागच्या वर्षी जाऊन माझे व्हिडिओ बघा तुम्ही, चालकच्या मुंबईच्या 138 सांगितले होते, 138 39 37च्या पुढं त्याचे कट ऑफ लागलेले आहेत. आलं लक्षामध्ये? आता मी जास्त उशीर करत नाही. खरं तर चालकचा कट ऑफ मला पाहिजे तेवढा परफेक्ट देताच येत नाही, कारण का चालकचा विषय असा आहे, चालकला मार्क जे 20 मार्क होते पाठीमागच्या वेळेस जरी चालकचा 140 कट ऑफ लागला होता तर मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी कट ऑफ कमी लागणार, हे बाकी मी 100% शॉर्टकट सांगतो. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी तुमचा कट ऑफ जो आहे हा कमी लागणार, यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. सगळ्या ऑल ओव्हर कॅटेगरी सगळं काय मागच्या वर्षीपेक्षा कमी लागणार आहे. याचं कारण या वर्षी जे 20 प्रश्न होते आपले, हे जे 20 प्रश्न होते, हे जे 20 प्रश्न आहेत ना बाळांनो, हे 20 प्रश्न अवघड होते आणि ह्या 20 प्रश्नामध्ये कन्फ्यूज झाला. दुसरी गोष्ट, इतिहास जो आला होता हा प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहास होता, आधुनिक इतिहास नव्हता. आपल्याला आधुनिक इतिहासामध्ये मार्क जात नाही, पण प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहासामध्ये आपले मार्क जातात. हा एक प्रॉब्लेम होता, म्हणून त्या ठिकाणी स्कोअर थोडासा कमी आलाय. दुसरी गोष्ट, जे मुलं पाठीमागच्या वर्षी 47 50 पैकी 50 47 असे मार्क घेणारे होते ना चालकला, तेच विद्यार्थी यावर्षी 43 आणि 40 39 वरती येऊन ठेपले, म्हणजे 43 37 वरती येऊन यावर्षी ठेपले तेच मुलं. असे काही मुलं आहेत का जे मागच्या वेळी त्यांनी 47 आणि 50 दोनच अंकात अंक ग्राउंड घेतलं होतं, ते सगळे यावर्षी 43 आणि 41 येऊन ठेपले. हे कशामुळे झालं मित्रांनो की ग्राउंड सतत आले, लागोपाठ पाऊस, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मॅटर करतात. अजून त्याच्यानंतर तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो. आता मी डायरेक्ट फायनली मेरिट करतो, तुम्ही जास्त वेळ तुमचा घेत नाही. ओपनचा कट ऑफ आहे जो चालकचा, हा 135 क्रॉस करेल, लक्षात ठेवा. 135 म्हणजे 135 134 35 दरम्यान ओपनचा कट ऑफ राहील. आणि फिमेलचा जो कट ऑफ आहे, मी एक कोणाचा तरी व्हिडिओ पाहिला, त्यांनी खूप खूप कमी सांगितलं फिमेलचा कट ऑफ 120 का 118 सांगितलं, एवढा कमी नाही राहणार. 122 प्लस म्हणजे 125च्या दरम्यान फिमेलचा कट ऑफ ओपनचा राहील, लक्षात ठेवा. 124 ते 125 या दरम्यान मध्ये ओपनचा फिमेलचा कट ऑफ त्या ठिकाणी राहू शकतो. ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, ओबीसीच्या फिमेलचा, ओबीसी कडे जातो आपण. ओबीसीचा मेलचा कट ऑफचा जर विचार केला तर ओबीसी मेलचा कट ऑफ 133 ते 135 दरम्यान राहू शकतो किंवा 132 ते 134 दरम्यान ओबीसीचा कट ऑफ राहू शकतो. पण केव्हा राहू शकतो हा, जर ओपनचा कट ऑफ 135 प्लस गेला किंवा ओपनचा कट ऑफ 135 वरती राहिला तरच, नाहीतर तो 1.5 मार्क 2 मार्कांनी तो खाली सरकू शकतो. त्याच्या आणि मुलींचा 120 ते 122च्या दरम्यान तो कट ऑफ त्या ठिकाणी राहू शकतो, आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर एससीचा कट ऑफ सांगायचं झालं तर एससीचा जो कट ऑफ हा 131 ते 133 दरम्यान मुलांचा राहू शकतो कॅटेगरीसाठी. हा एक पूर्णपणे प्राथमिक अंदाज आहे. आणि मुलींचा कट ऑफ राहू शकतो 118 ते 120च्या दरम्यान, आला 118 ना 117 ते 120च्या दरम्यान राहू शकतो. त्यानंतर एसटीचा मुलांचा राहू शकतो 129 130, एसटी कॅटेगरीचा शेवटचा मुलांचा सांगतो मी, आधीचे ना शेवटचा. आणि मुलींचा राहू शकतो 115 118च्या दरम्यान मुलांचा राहू शकतो. व्हीजेएचा राहू शकतो मित्रांनो 132 133, व्हीजेएचा कट ऑफ 132 133 दरम्यान राहू शकतो. मुलींचा राहू शकतो 118 ते 121च्या दरम्यान राहू शकतो. एनटीबीचा कट ऑफ राहू शकतो 130 ते 132च्या दरम्यान. एनटीबीच्या मुलींचा राहू शकतो 118 ते 121च्या दरम्यान. म्हणजे जास्त बरं काय मी सांगतोय ऐका, सीपीचा जो मी काही कट ऑफ सांगितला ना सीपीचा, तो सीपीचा कट ऑफ आहे ना जो सांगितला त्याच्यापेक्षा कमी लागणार आहे. पण चालकचा जो कट ऑफ सांगितला हा नेहमीच पुढे राहणार आहे. चालकचा कट ऑफ रिटर्न नाही येणार, चालकचा कट ऑफ पुढे राहणार, लक्षात ठेवा. एनटीसीचा राहील 132 133 133 प्लस मुलांचा आणि मुलींचा राहील 124 23 123 24 प्लस मुलींचा राहील. एनटीडीचा राहील 132 33 मुलांचा, मुलींचा राहील 122 ते 125च्या दरम्यान मुलींचा राहील. एसबीसी राहील 130 ते 132 मुलांचा आणि 118 ते 121 दरम्यान मुलींचा. एसईबीसी राहील 132 ते 134 दरम्यान मुलांचा आणि एसईबीसी राहील मुलींचा 122 ते 124. ईडब्ल्यूएस मुलांचा राहील 129 130च्या दरम्यान, तर ईडब्ल्यूएस मुलींचा राहील 112 115च्या दरम्यान, आला 115 ते 118च्या दरम्यान. स्पोर्ट्समनचा 119 सेम मध्ये राहील एक्समॅन जे आहेत 115 प्लस जे एक्समॅन असतील, 115 नाही पण 115 एक ते 120च्या दरम्यान पुढं प्लस जे काही एक्समॅन असतील ते त्या ठिकाणी सेफ झोनमध्ये राहू शकतात. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने हा जो कट ऑफ मी थोडक्यात तुम्हाला माहिती दिलेली आहे. आम्ही हा कट ऑफ वरती मी व्हिडिओ चक्क बनवणार नव्हतो, पण मी त्या दिवशी मुंबईच्या कट ऑफ मध्ये बोललो का मी तुम्हाला कट ऑफ, मी चालकचा कट ऑफ देईल म्हणून तो कट ऑफ मी त्याच्यामुळे जास्त पूर्णपणे डिटेल्समध्ये व्हिडिओ टाकेल नाही. काय होतं, कट ऑफ पाहिजे तसं आलेला नाही अजून अंदाज, त्याच्यामुळे मी सांगू शकत नाही. चालकचा बाकी मी प्रॉपरली, सॉरी सीपीचा मी प्रॉपरली टाकलेला आहे, चालकचा पण मी एक कट ऑफ राहील. आता याच्यानंतर कट ऑफ संदर्भात व्हिडिओ बनवा म्हणून म्हणू नका. आता फायनली जो कट ऑफ संदर्भातला मी व्हिडिओ टाकेल तो व्हिडिओ ज्यावेळेस लिस्ट येईल, तुमची लिस्ट आल्यानंतर दोन्ही मार्क एकत्र करून येतील, त्याच वेळेस तुमचा व्हिडिओ मी त्यावेळेस त्या ठिकाणी टाकेल, किंवा गरज पडली तर टाकणार पण नाही, म्हणजे गरज नसेल टाकणार पण नाही, त्याच्यामुळे ओके. त्यानंतर मागच्या पेक्षा यावर्षी कट ऑफ कमी लागेल ही गोष्ट मी तुम्हाला नक्की सांगतो. आलं लक्षामध्ये? आणि गुणांची यादी कधी येणार हा प्रश्न कंटिन्यू विचारतात. मुंबईचं काहीच सांगता येत नाही मित्रांनो, पण तरी पण अजून आपल्याला बरेच दिवस गुणांची यादी लागू शकतात, 2-4 दिवस 4-5 दिवस तरी गुणांच्या फायनल यादी लागू शकतात, हे लक्षात ठेवा. 4-5 आठवडा पण जाऊ शकतो किंवा फेब्रुवारीमध्येच येऊ शकतो. आता तर मला वाटतं ती यादी फेब्रुवारीच्या महिन्यामध्येच ती येऊ शकते. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. त्यानंतर काही नवीन अपडेट, नवीन माहिती जर असेल तर मी नक्कीच तुम्हाला यानंतर पण देईन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
या व्हिडिओचे प्रायोजक आहेत नवीन सुधारित 13व्या आवृत्ती 2025-26 म्हणजेच 50,000 जम्बो. मित्रांनो, भारती प्रकाशन पुणे यांचा 50,000 जम्बो सिद्धेश्वर हडबे सरांच्या स्मार्ट बुक सिरीजमधला अतिशय महत्त्वाचं असं पुस्तक विद्यार्थी प्रिय बेस्ट सेलर 45,000 जम्बो, जे 30,000, 35,000, 40,000, 45 आणि त्याच्यानंतर आता एवढ्या यशानंतर 50,000 जम्बो सरांचा मार्केटमध्ये आलेला आहे. आगामी सगळं कारागृह भरती असेल किंवा आगामी होणार नवीन भरती असण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार हा जम्बो. ह्या जम्बोचं एक वैशिष्ट्य काय मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर 15पेक्षा जास्त प्रश्न आले असेल तर A5, A4, SC3, D2, E1 असे तुम्हाला रँकिंग दिलेले आहेत. म्हणजे जे प्रश्न जास्त महत्त्वाचे त्यांना 5 स्टार आहे, 3 स्टार, 4 स्टार असं केलेले आहे. मित्रांनो, लेटेस्ट 2023 मध्ये झालेल्या संपूर्ण प्रश्नपत्रिकांचं सखोल विश्लेषण असणार आहे. त्याचबरोबर नवीन राज्य मंत्रिमंडळ पण असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला 50,000 प्लस जम्बोमध्ये सामान्य आणि मराठी संपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. भाग 1 आणि भाग 2 पण लगेच येतोय. मराठी व GK मित्रांनो, एकूण पॅचेस 960, मूल्य 650 रुपये. भारतीय प्रकाशन पुणे अतिशय महत्त्वाचं पुस्तक मित्रांनो, नक्की खरेदी करा हे पुस्तक. 75 88 56 82 20ला फोन करून तुम्ही डेमो कॉपी मिळू शकता. सर्व बुक स्टॉल उपलब्ध आहे. 50,000 जम्बो आपल्या जवळच्या बुक स्टॉल जाऊन फक्त भारती प्रकाशन जम्बो म्हणा, तुम्हाला लगेच हा 50,000 जम्बो काढून देतील. ओके, ठीक आहे.